बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केले आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. बोलती पुस्तके या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण सत्तेचाळीसावे. अंगराज, तुझी अटकळ खरी ठरली. शकुनी आणि दुःशासन यांच्यासह तेवढ्या रात्री घाई घाईनं कर्णाच्या शिबिरात प्रवेश करत दुर्योधन म्हणाला, आचार्यांनी आपली विनंती तत्काळ मान्य केली, पण माझा खरा सेनापती तूच आहेस हे लक्षात असू दे. आता माझी सगळी भिस्त तुझ्यावरच आहे. आता पुढं काय करायचं तेवढं सांग. दुर्योधनाच्या बोलण्यातला उतावळा उत्साह जाणवण्या इतपत स्पष्ट दिसत होता. विचारात बुडाला कर्ण शून्यात दृष्टी लावून बसला होता. त्याच्या मुखावर उमटलेली विषादाची छटा लपत नव्हती. दुर्योधनाचे शब्द त्याच्या कानावर पडत होते खरे, परंतु ऐकू येत नसल्याप्रमाणे तो निश्चलपणे बसून होता. आता आपले डावपेच कसे असतील ते मी सांगतो. बऱ्याच दिवसांनी आज शकुनीनं तोंड उघडलं होतं. सांगा सांगा मामा, उत्सुकतेनं दुर्योधन म्हणाला. मी पांडवांवर शस्त्र धरणार नाही हे भीष्मानं स्पष्टच सांगितलं होतं. द्रोणांनी तशी प्रतिज्ञा केलेली नाही, पण पांडवांवर शस्त्र उचलायला तेही मनापासून तयार नाहीत. हे गेल्या दहा दिवसांच्या युद्धात तुला दिसलंच आहे. ते शत्रूला ठार करतील या भ्रमात राहू नकोस. मुळात त्यांना ठार करणं हे वाटतं तितकं सोपंही नाही. आणि दुर्योधन, तुझा हितचिंतक म्हणून तुला एक सांगू, कर्णासारख्या कोणा असामान्य योद्ध्यानं त्यांना ठार करायची प्रतिज्ञा केली तरी ते आमच्या हिताचं नाही. ते कसं? मामांचं ते बोलणं ऐकून दुर्योधन गोंधळलाच. मामांच्या त्या सल्ल्याचा अर्थच त्याला कळेना. ज्यांना कृष्णासारखा पाठीराखा लावला आहे त्यांना ठार करणं इतकं सोपं नाही दुर्योधन. एवढं करून त्यांच्यापैकी एखादा जरी ठार झाला तरी राहिलेले भाऊ कृष्णाच्या नेतृत्वाखाली आमच्यावर असा काही एकवटून हल्ला करतील की त्यात ते मारले गेले तरी आम्ही जिवंत राहू याची खात्री कोणीही देऊ शकणार नाही.
तुम्हाला काय म्हणायचं आहे ते स्पष्टच सांगा मामा. आता मी काय करावं असं तुमचं म्हणणं आहे? शकुनीचं ते कोड्यातलं बोलणं दुर्योधनाला असह्य झालं होतं. तेच सांगतोय, शकुनी म्हणाला. जिचा परिणाम अनिश्चित आहे अशी लढाई काय कामाची? उद्याच्या युद्धात ते ठार झाले तर युद्ध संपत नाही. तो कृष्ण तर पुरता कारस्थानी आहे. आम्हाला ठार करून तो त्यांच्या मुला नातवंडांना हस्तिनापूरच्या सिंहासनावर बसवल्याशिवाय राहणार नाही. तो अनर्थ उडवू नये असं वाटत असेल तर त्यांना पुन्हा एकदा वनवासात पाठवण्याखेरीज दुसरा मार्ग नाही. आचार्यांना तू फक्त एकच सांग, त्यांना म्हणावं युधिष्ठिराला बंदिवान करून माझ्यासमोर आणा. तो एकदा बंदिवान झाला की पुढच्या गोष्टी तू माझ्यावर सोपव. अरे, युद्धभूमीवरच युद्धाचा डाव मांडतो आणि या कुरुक्षेत्रावरूनच त्या पाचही भावांना द्रौपदीसह पुन्हा एकदा बारा वर्षांच्या वनवासाला पाठवतो. दुष्टबुद्धी शकुनी! इतका वेळ मूकपणे ऐकत असला कर्ण ताडकन म्हणाला, युद्धभूमीवर उतरला आहेस तर युद्धच कर. हे असले कुटील डाव काय सांगतोस? तुझ्याच कुटील नीतीचे परिणाम कौरव भोगत आहेत. तुला युद्धाची भीती इतकी वाटत असेल तर तू तुझ्या गांधार देशाला परत जा. त्यांचा पराभव करायला मी समर्थ आहे. पाहिलं आहे, पाहिलं आहे अंगराज, तुझं शौर्य पाहिलं आहे आम्ही. तू किती वेळा अर्जुनासमोरून पळ काढला आहेस ते सांगायला लावू नकोस. एवढंच मित्रप्रेम होतं तर दहा दिवस गुडघ्यात तोंड खुपसून बसायचं काय कारण होतं? भीष्मानं अर्धरथी म्हटलं एवढंच ना? सारथी पुत्राला एवढा ताटा हवा कशाला? शकुनी! खडगाला हात घालत कर्ण ओरडला. सारथी पुत्र म्हटल्याचा एवढा राग येतो? स्वतःच्या पराक्रमावर एवढा विश्वास होता तर चालून आलेलं सेनापतीपद का नाकारलंस? का? मामा, अंगराज, दोघांची विनवणी करत दुर्योधन म्हणाला, मला तुम्हा दोघांच्या मदतीची गरज आहे. आपणच असे आपसात भांडू लागलो तर ते ते शत्रूला मदत केल्यासारखंच नाही का होणार? मामा, अंगराजानं सेनापतीपद नाकारलेलं नाही. ते द्रोणाचार्यांना द्यावं ही त्याची सूचना आहे. त्याची कारणं मला तशी तुम्हाला चांगली माहीत आहेतच. काही क्षत्रियांना एका सुताच्या नेतृत्वाखाली लढणं कमीपणाचं वाटेल आणि त्यामुळे कदाचित मित्रकार्याची हानी होईल हाच विचार कर्णानं केला आहे. एवढंही तुमच्या लक्षात येऊ नये. कर्ण माझा किती हितचिंतक आहे हे तर सर्वांनाच माहीत आहे.
सर्व गोष्टी त्या त्यावेळी शकुनीच्या लक्षात आलेल्या होत्याच, परंतु तरीही शब्दाने शब्द वाढत गेल्यानंच केवळ तो वाद वाढत गेला. शकुनीच्या वतीनं कर्णाची क्षमा मागून दुर्योधन शकुनीसह कर्णाच्या शिबिराबाहेर पडला. शेवटी शकुनीनं घाव घातलाच तर. ते दोघे निघून गेल्यानंतरही कर्ण विचार करत राहिला. इतक्या दिवसांपासून ज्याची प्रतीक्षा होती ते अखेरचं युद्ध आता काही प्रहरांच्या अंतरावर येऊन ठेपलं आहे. परंतु युद्धाच्या विचाराने उत्साह संचारण्याऐवजी गात्रांना असं शैथिल्य का आलं आहे? परंतु असं हतोत्साह होऊन चालणार नाही. खरंच कर्णाचं मन जाणून घेईल असं वृषाली खेरीज आणि दुर्योधनाखेरीज आणखी कोण आहे? उद्याच्या युद्धाचा खरा सेनापती कर्णच आहे हे त्याला आणि दुर्योधनाला जेवढं माहीत आहे तेवढं आणखी कोणाला माहीत असणार? केव्हा तरी उत्तर रात्री डोळा लागला न लागला तोच चहूकडून उठा उठा, सैन्य सिद्ध करा, सैन्य सिद्ध करा म्हणून आरोळ्या उठू लागल्या. अश्वांच्या किंकाळ्याने आणि हत्तींच्या चित्काराने शिबिर भरून गेलं. सूर्योदयाला अजून बराच अवधी असला तरी युद्धाचा अकरावा दिवस आत्ताच उजाडला होता. सैनिकांमध्ये आज कधी नाही एवढा उत्साह जाणवत होता. हत्तीवरून लढण्यात कुशल असले अंगदेशाचे योद्धे कर्णराजाला लढाईत उतरताना पाहण्यासाठी कधीपासून तरी उत्सुक झाले होते. अंगराजाच्या मदतीसाठी त्यांचे बाहू जणू फुरफुरत होते. पितामह मनापासून लढले नाहीत हे तर आता सर्वांनाच माहीत आहे. लढेन पण शत्रूला ठार करणार नाही असं स्वतः सेनापतीनं सांगून टाकल्यावर त्याचं सैन्य तरी काय करणार? आचार्य द्रोणांचीही तीच कथा. द्रुपद त्यांचा शत्रू असला तरी आतून ते पांडवांचे हितचिंतकच आहेत. इतके दिवस रणभूमीवर आहेत, परंतु सांगावा असा एकही पराक्रम त्यांच्या हातून घडलेला नाही. परंतु आता कर्ण लढाईत उतरणार आहे. आता त्यांचा विनाश निश्चित आहे. खरी लढाई सुरू होणार आहे ती आजच. आज युधिष्ठिराचा एखादा तरी भाऊ पडणार आहे हे निश्चित, सैनिक एकमेकांना सांगत होते. सेनापती द्रोणाचार्याने सूर्योदयापूर्वीच मंडलव्यूह सिद्ध केला. कर्णराजाचा गजकक्षांकित ध्वजयुक्त जैत्ररथ कुरूंच्या त्या विराट सेनासागरात उठून दिसत होता. विपुल शस्त्रांनी युक्त असल्या त्या व्याघ्र चर्म वेष्टीत रथाला उत्तम असे चार शुभ्र अश्व जोडलेले होते. युवराज दुर्योधनाच्या हातून सेनापती पदाची सूत्रे स्वीकारून रथावर पाऊल ठेवताना आचार्य द्रोण म्हणाले, हे राजन, कुरुसेनेचं सेनापतीपद प्रदान करून तू माझा मोठा सन्मान केला आहेस. आज मी अत्यंत संतुष्ट आहे. त्या प्रित्यर्थ मी तुझ्यासाठी काय करू ते सांग.
दुर्योधन दोन्ही हात जोडून नम्रपणे म्हणाला, आचार्य, कुरु राज्याचं रक्षण हाच या युद्धाचा मुख्य हेतू आहे. कोणाचा प्राण घेणं हा नव्हे. नीचपणाची परिसीमा गाठून त्यांनी पितामहांची हत्या केली म्हणून तुम्ही युधिष्ठिराची हत्या करावी असं मी मुळीच म्हणणार नाही. त्याला ठार करावा हा माझा उद्देश कधीच नव्हता आणि अजूनही नाही. भीमार्जुनांसारखे भाऊ ज्याच्या पाठीशी आहेत त्या युधिष्ठिराला ठार करणं इतकं सोपं नाही हे मला कळत का नाही आचार्य? शिवाय तो ठार झाला म्हणून हे भांडण संपलं असंही होत नाही. तो गेला तरी त्याचे भाऊ आहेतच. आम्हाला ठार केल्याशिवाय ते गप्प कसे बसतील? तेव्हा त्याला ठार करून कार्यभाग साधत नाही आचार्य, उलट त्यामुळे अनर्थ सोडवेल. एकदम आनंद विभोर होऊन द्रोणाचार्य म्हणाले, खरंच किती सुज्ञ आहेस तू. पण तू हा विचार आधीच का केला नाहीस? माझा प्रिय शिष्य युधिष्ठिर अजात शत्रू आहे. आज तुझ्याशी मनात त्याच्याविषयी आत्मीयता निर्माण झाली हे मोठं सुचिन्ह आहे. त्याचं राज्य त्याला परत देऊन सुखानं कालक्रमणा करावी. गैरसमज होतो आहे आचार्य. द्रोणाचार्यांना अडवत दुर्योधन म्हणाला, तुम्ही सेनापती असताना युधिष्ठिरावर विजय मिळवणं अशक्य नाही, परंतु तो विजय मला नको आहे. अशा क्षणिक आणि अनिश्चित विजयावर माझा विश्वासही नाही, कारण युद्धातील जय पराजयाचं पारडं केव्हा कोणत्या बाजूला झुकेल हे सांगता येत नाही. मला चिरकाल टिकणारा विजय हवा आहे आचार्य. आपला प्रिय शिष्य युधिष्ठिर मला जिवंत हवा आहे. तो त्याचं राज्य परत देण्यासाठी नव्हे, तर पुन्हा एकदा द्यूताचा डाव मांडण्यासाठी. परंतु त्यासाठी त्याला बंदिवान करणं आवश्यक आहे. माझं भलं करायची तुमची एवढीच इच्छा असेल तर एकच करा, युधिष्ठिराला बंदिवान करून माझ्यापुढे उभं करा. मग पहा, या इथं इथंच द्यूताचा डाव मांडतो आणि त्याला असाच पुन्हा वनवासाला पाठवतो. त्याच्या चारही भावांसह त्याला पुन्हा एकदा वनवासात पाठवल्याशिवाय मी सुखानं राज्य करू शकणार नाही आचार्य. दुर्योधनाचा हेतू लक्षात येताच थोड्या वेळापूर्वी प्रसन्न झालेली आचार्यांची सावळी मुखमुद्रा काळवंडल्यासारखी झाली. बराच वेळ विचार करून कपाळावरच्या शुभ्र भुवया अक्रसत ते म्हणाले, ठीक आहे, जशी तुझी इच्छा, परंतु आता मी वृद्ध झालो आहे. युधिष्ठिराला बंदिवान करण्याचा प्रयत्न मी करीनच, परंतु अर्जुन त्याचं रक्षण करत नसेल तेव्हाच ते शक्य होईल हे लक्षात घे. तेव्हा अर्जुन त्याच्यापासून दूर कसा राहील हे तुला पाहिलं पाहिजे.
का? सेनापती म्हणून ती तुमची जबाबदारी नाही का? माझी जबाबदारी काय आहे ते तू मला सांगू नकोस. आपले भेदक डोळे दुर्योधनावर रोखत द्रोणाचार्य म्हणाले, सेनापती म्हणून मी शत्रूशी लढत असताना राजा म्हणून तू काही जबाबदारी पार पाडणार आहेस की नाही? माझ्या निष्ठेविषयीच तुला शंका वाटत असेल तर क्षमा असावी आचार्य. गेल्या दहा दिवसात माझं अतोनात नुकसान झालं आहे. माझे लक्षावधी सैन्य मारलं गेलं आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे पितामहांच्या मनात त्यांच्याविषयी असलेलं प्रेम. तुम्ही अर्जुनावर अश्वत्थाम्या इतकंच प्रेम केलं आहे हे मी विसरू शकत नाही आचार्य, आणि तेच आज माझ्या काळजीचं खरं कारण आहे. आपल्या निष्ठेविषयी माझ्या मनात कुठलीही शंका नाही, पण भलत्या शंका मनातून काढून टाक आणि युद्धावर लक्ष केंद्रित कर. शिष्य हत्येचं पातक कपाळी नको असं मला वाटत असलं तर युधिष्ठिराला जिवंत पकडण्यात काहीच अनुचित नाही. शिवाय द्रुपदासारखा शत्रू जिवंत असताना आणि त्याचा तो पोरटा रणांगणावर द्रोणवधाच्या वल्गना करत हिंडत असताना मी स्वस्थ राहणं शक्य तरी आहे का? दुर्योधनाची समजूत घालून सेनापती द्रोणाचार्याने आक्रमणाचा आदेश दिला. तोच द्रोणाचार्याने रचलेल्या मंडल व्यूहावर भीमानं धडकी दिली. अकराव्या दिवशीच्या युद्धाला तोंड फुटलं. गांधार देशाचा राजा शकुनी सहदेवाशी झुंजू लागला. दुर्योधनाचा भाऊ महारथी विविंशती यानं भीमाला अंगावर घेतलं. त्याचवेळी वेगवेगळ्या ठिकाणी नकुल आणि शल्य, धृष्टकेतू आणि कृपाचार्य, सात्यकी आणि कृतवर्मा यांच्यात तुंबळ संकुल युद्ध सुरू झाली. अंगराज कर्णानं विराटाला आव्हान दिलं. कर्णाचा पराक्रम पाहून दुर्योधनाचा ऊर अभिमानानं भरून आला. पितामहांच्या मृत्यूनं खचल्या दुर्योधनाची आशा कर्णाच्या आगमनानं आज पालवली होती. तो नव्या जोमानं सैनिकांचा उत्साह वाढवू लागला. भराभर आज्ञा देऊ लागला. कर्ण रणभूमीवर आलेला पाहून सैन्यातही उत्साह संचारला. सर्वत्र भीषण रणकंदन सुरू झालं. द्रोणाचार्य युधिष्ठिराला मंडलव्यूहात खेचू पाहत होते, परंतु गुप्तचराने दिलेल्या संदेशामुळे सावध झाला युधिष्ठिर इतक्या सहजपणे त्यांच्या हातात सापडणार नव्हता. नकुलाला पराभूत केल्याशिवाय युधिष्ठिराजवळ पोचणं शक्य नव्हतं. नकुलाचं निवारण करून युधिष्ठिराजवळ जाऊ पाहणाऱ्या शल्याच्या रथाचा चुराडा झाला. नकुलाच्या बाणाने घायाळ झालेल्या शल्याला जीवानिशी पळ काढावा लागला. तोवर पुढे आलेल्या अभिमन्यूने असामान्य पराक्रम दाखवून इतर अनेक कौरव योद्ध्यांना पळवून लावलं. कौरव योद्ध्यांची झालेली ती दुरवस्था पाहून शल्य पुन्हा रणांगणात परत आला.
त्याला अडवण्यासाठी भीम पुढे होतो न होतो तोच द्रोणाचार्यांनी संधी घेतली. सिंधू देशातील वेगवान अश्व जोडला त्यांचा रथ युधिष्ठिराकडे सरकू लागला. युधिष्ठिराच्या रक्षणासाठी सिद्ध असलेले पांचाल योद्धे व्याघ्रदंत आणि सिंहसेन यांची मस्तक क्षणार्धात धडावेगळी झाली. परंतु द्रोणांच्या वैतास्तिक बाणांना गरुडाची पिसं लावल्या बस्तिक बाणाने उत्तर मिळालं. पुढे येणारा द्रोणाचार्यांचा रथ युधिष्ठिरानं वाटेतच अडवला, परंतु त्या प्रयत्नात त्याचं धनुष्य तुटलं. असहाय्य झालेला युधिष्ठिर मदतीसाठी इकडे तिकडे पाहू लागला. तोच पांडवांचा सेनापती धृष्टद्युम्न द्रोणाचार्यांना अडवण्यासाठी पुढे झाला, परंतु त्याचा तो प्रयत्न अयशस्वी ठरला. धृष्टद्युम्नाचं निवारण करून द्रोणाचार्य पुन्हा युधिष्ठिराकडे सरकू लागले. पांडव सेनेत हाहाकार उडाला. युधिष्ठिर सापडला, बंदिवान झाला, बंदिवान झाला. सर्वत्र एकच हाकाटी सुरू झाली. आणखी काही वेळ हीच हाकाटी सुरू राहिली असती तर धीर खचलेली पांडव सेना दशदिशांना परागंदा झाली असती. परंतु ऐनवेळी धावून आल्या अर्जुनानं द्रोणाचार्यांचा हेतू धुळीला मिळवला. युधिष्ठिराला बंदिवान करायला निघाल्या द्रोणाचार्यांना माघार घ्यावी लागली. तोवर झालेल्या सूर्यास्तामुळे त्या दिवशीचं युद्ध तिथंच थांबलं. कुरुसैन्य पराभूत मनस्थितीत शिबिराकडं परतलं. खिळखिळा झालेला सेनापती द्रोणाचार्यांचा रथ सेनेमागून रखडत खडखडत चालू लागला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.